Sanej Ayurvedic food supplement and medicine. 13 वर्षीय मुलाचा गळा चिरून शेतात फेकले, नरबळीची शक्यता. एरंडोल तालुक्यातील खर्ची परिसरातील घटना. जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यातील रिंगणगाव येथून बेपत्ता झालेल्या 13 वर्षीय मुलाचा खर्ची गावाजवळ गळा चिरलेल्या अवस्थेत मंगळवार दिनांक 17 जून रोजी सकाळी 8 वाजता मृतदेह आढळून आला आहे. यामुळे तालुक्यासह जिल्ह्यात खळबळ उडाली असून एरंडोल पोलीस स्टेशन तपास करत आहे. तेजस गजानन महाजन, वयवर्ष 13, राहणार रिंगणगाव, तालुका एरंडोल असं मयत बालकाचं नाव आहे. तो रिंगणगाव इथं आई, वडील, मोठी बहीण यांच्यासह राहत होता. तेजसचे वडील गजानन हे शेतीकाम करून हार्डवेअरचं दुकान चालवत उदरनिर्वाह करत आहेत. दरम्यान सोमवार दिनांक 16 जून रोजी गजानन महाजन यांनी त्यांचा 13 वर्षीय मुलगा तेजस महाजन याला दुकानावर बसवून जळगावला कामानिमित्त निघून गेले होते. तर तेजस हा दुकान बंद करून घरी जाणं कुटुंबियांना अपेक्षित होते, मात्र तेजस घरी आला नाही. सोमवारी गावच्या बाजाराचा दिवस देखील होता, म्हणून शोधाशोध सुरू झाली. एरंडोल पोलीस स्टेशनला कुटुंबियांनी तक्रार दाखल केली. यानंतर पोलिसांनी निरीक्षक निलेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली तपासचक्र फिरवत तेजसचा शोध रात्रभर सुरू ठेवला. अखेर मंगळवारी सकाळी 8 वाजेच्या सुमारास एरंडोल तालुक्यातील खर्ची गावाजवळ निंबाळकर यांच्या शेतामध्ये 13 वर्षीय मुलाचा मृतदेह गळा चिरलेल्या अवस्थेत असल्याची माहिती एरंडोल पोलिसांना काही ग्रामस्थांनी दिली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन खात्री केली असता मृतदेह तेजस महाजन याचाच असल्याचं स्पष्ट झाले. या घटनेमुळे कुटुंबियांना जबर धक्का बसला. घटनास्थळी मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन दाखल झाली असून तपास सुरू झालाय. दरम्यान बालकाची हत्या करण्यामागील कारण काय याबाबतचा तपास पोलीस करत असून काही संशयित इसम म्हणून धरपकड केली असल्याची माहिती मिळतेय. खुनाच्या घटनेमुळे पुन्हा एकदा जिल्हा हादरलाय.
जेव्हा आम्ही दुकानावरती गेलो तेव्हा तो होता तिथे. त्याने एका दुकानदाराला त्यांना सामान वगैरे दिला. त्यानंतर मी तिथून निघून गेलो, घरी गेलो. त्यानंतर जेवणाची वेळ झाली, मी घरी जेवणाला गेलो. नंतर मी त्याच्या घरी गेलो तेव्हा माहीत पडलं की हा जेवणाला घरी आला नाही नव्हता. त्यानंतर आम्ही शोधाशोध केली. पहिले गल्लीत शोधाशोध केली, गल्लीत सापडला नाही. नंतर मग गावाबाहेर आलो. गावाबाहेर आल्यानंतर कळालं की तो सापडत नाही. त्यानंतर 50-50 लोक जमा झाली. मग आम्ही आजूबाजूच्या गावाला पण तपास केला, तो कुठेच मिळत नव्हता. मग रात्री आम्ही गाडी शोधून कोणी एरंडोलला, कोणी जळगाव, कोणी मसाव या दिशेने सर्वीकडे आम्ही त्याचा तपास सुरू केला. त्यानंतर सकाळी सकाळी गावातील एक व्यक्तीला तो इथे दिसला. या घटनास्थळी.
तुम्ही रात्री पोलीस स्टेशनला गुन्हा वगैरे लिहिला होता का?
हो, लिहिला होता.
कसा लिहिला होता?
त्याचे वडील गेले होते.
वडील गेले होते.
हो.
हरवल्याची तक्रार दाखल केली होती?
हो, हरवल्याचे.
बरं.
आणि त्यानंतर गावातल्या CCTV कॅमेऱ्यामध्ये तो आम्हाला 7 वाजून 3 मिनिटांनी इकडे त्यांना दिसला.
खर्ची रोडकडे?
गाव खर्ची रोडकडे.
बरं, आता हे सकाळी तुम्हाला कोणी सांगितलं? कसं समजलं ही घटना कसं?
मग आम्ही दुसऱ्या गावाला बघायला गेलो होतो गाडीमध्ये गाडी घेऊन. त्यानंतर गावाचे व्यक्ती सर्वे पाहून झाल्यानंतर विहीर बघितले. विहिरी सोडल्यामुळे ते काळ्या जाळ्या झोपडमध्ये आले तेव्हा एका व्यक्तीला इथे दिसलं.
गावातील व्यक्तीला?
गावातील व्यक्तीला दिसलं.
बरं.
त्यांनी सर्वांना सांगितलं.
मग तुमचे कोणाचे काही भांडण वगैरे, काही तंटा? त्यांच्या वडिलांचं?
नाही, नाही, भांडण वगैरे काही नाही, राजकारण वगैरे नाही, नाही नाही.
काही दुश्मनी, राजकारण? तुमचं नाव?
निलेश साहेबराव माझे.
मैताचे कोणी तुम्ही?
माझा पुतण्या.
बरं.
एक मिनिट दादा.
काय नेमकी काल घटना घडली आहे? काल शाळेचा पहिला दिवस होता, हा कितव्या वर्गात शिकतो? काल शाळेत गेला नव्हता का? नेमका बेपत्ता कसा झाला होता?
त्याला संध्याकाळी 7 वाजता आम्ही रस्त्यालगत असलेल्या CCTVमध्ये बघितलेलं आहे. तिचे वडील जळगाव निमित्त गेले असल्यामुळे तो दुकान एकटं सांभाळत होता. तो आता सातवीच्या वर्गात असल्यामुळे आता पुढच्या आता कालच्या दिवशी तो आठवीच्या वर्गात प्रवेश करणार होता.
हां, मग काल गेला नव्हता का शाळेत?
काल शाळेत गेला नव्हता तो. दिवसभर त्याचे वडील जळगावला असल्यामुळे तो दुकान सांभाळत होता.
बेपत्ता झाला कसं काय आला नेमका?
बेपत्ता संध्याकाळी तो जेवणाच्या वेळेस घरी यायचा 8 वाजेपर्यंत. तर तो घरी न आल्यामुळे शोधाशोध आम्ही सर्वांनी सुरू केली. मग 8 वाजता मी अलाउजमेंट वगैरे केली, पण तो कोण मिळून नाही आला. त्यामुळे आम्ही रात्रभर त्याचा शोध घेत होतो.
इथं नेमकं मग त्याची बॉडी कशी मिळाली, ते कोणाला कळालं?
ते आमचे नातेवाईक वगैरे त्यांना शोध शोध करत होते. तर मग एखाद्या वेळेस बुवा या झुडपा वगैरे असं काही चक्कर येऊन काही पडलेला असेल तर असं त्यांनी शोधाशोध केली तर तो इथं मिळून आला. तर हे त्यांच्या बाजूला त्यांचं खडा असल्यामुळे खड्यालगत काही बुवा दुर्घटना झाली असेल त्या हिशोबाने आम्ही शोध करत इथपर्यंत पोहोचलो.
किती वाजता बॉडी?
सकाळी 6 वाजता त्याला बघितलं आम्ही.
पहिले.
नाव काय तुमचं?
समाधान महाजन, ग्रामपंचायत सदस्य.
Sanej Care, Sanjeevani Centre Building, name plot number F3, near Gokhale School, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.